नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ठाणे जिल्हा परिषदेच्या शेष फंडातून बेहरे ग्रामपंचायतीला शववाहिनी. ठाणे जिल्हा परिषदेच्या शेष फंडातून आरोग्य विभागाच्या माध्यमातून तसेच कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोय व ग्रामपंचायती विभागाचे ग्राम विस्तार अधिकारी पराग भोसले यांच्या सहकार्याने बेहरे खडवली ग्रामपंचायतला शववाहिनी गाडी देण्यात आली आहे. कल्याण तालुक्यातील महत्त्वाची एक ग्रामपंचायत बेहरे होय. या गावातील लोकसंख्या ही झपाट्याने वाढत चाललेली आहे. एखादी व्यक्ती मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी स्मशानभूमीपर्यंत नेण्यासाठी स्वगैर रथ किंवा शववाहिनी यांची आवश्यकता होती, तर कधी भातसा नदीवरही कधी बुडून मृत्यू होतो. त्यामुळे ही शववाहिनी आवश्यकता असते. खडवली भागात शववाहिनी नसल्याने गैरसोय होत होती. ही बाब लक्षात घेऊन बेहरे ग्रामपंचायतच्या वतीने पाठपुरावा करून शववाहिनी जिल्हा परिषदकडून मंजूर करून आणण्यात आली आहे, असे ग्रामविकास अधिकारी बीबी पष्टे यांनी सांगितले. यावेळी शववाहिनी गाडीचे पूजन नवनिर्वाचित सरपंच गीता कडव व माजी सरपंच प्रियंका राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. याच प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य चेतन शेलार, उपसरपंच नरेश कथोरे, अनिल बांगर, नितीन गोरे, जगन कडव, दीपाली शेलार, वनिता लांगे, शोभा चव्हाण, चतुरा गायकवाड, दैशणा जाधव, प्रियंका भोईर, स्वाती शेलार तसेच ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वसंत लोणे, मंगेश शेलार, सामाजिक कार्यकर्ते अशोक रातांबे, दीपक भोईर, बाळा बोरसे, ग्रामविस्तार अधिकारी पराग भोसले, ग्रामविकास अधिकारी बीबी पष्टे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी विलास भोईर, खडवली.
ही जी आपण गाडी आणलेली आहे, माननीय गटवे अधिकारी भोये साहेब आणि भोसले साहेब यांच्या प्रयत्नातून आपण एक ग्रामसभेचा ठराव देऊन सदरची जिल्हा परिषद सेस फंडातून आपल्याला ही शववाहिनी महाराष्ट्र शासन यांच्याकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यांचे आम्ही आभार मानतो आणि आम्हाला त्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी ऋणी आहोत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.